मी रोहिणी भोईर zanzanit recipe channel तुमचं स्वागत करते. आज आपण Chana masala बनवतोय. तर आपण हे एक मोठी कवड अशी वाटी सुकं खोबरं घेतलंय, एवढं मुठभर आळं घेतलंय, 10-15 पाकळ्या आपण लसणाच्या घेतल्यात आणि मुठभर कोथिंबीर घेतले बघा, हे बघा.
सुकं खोबरं घेतलं.
आणि हे 3 कांदे घेतले. दुसरं काय ते मी नंतर सांगते तुम्हाला. तू जोरच ना
आता आपण ना सुकं खोबरं थोडं 2 टेबलस्पून ऑइल टाकलं आणि सुकं खोबरं आपण भाजून घेतोय त्यावर.
गोल्डन करते.
मस्तपैकी आपण बघा लाल फ्राय करून घेतले. आता आपण हे काढणार आणि कांदा, थोडासा कांदा फ्राय.
आपण थोडा कांदा टाकतोय, कांदा वाटणात टाकतोय. हा
आता आपण वाटण वाटून घेऊया. आपण कोथिंबीर घेतले भांड्यामध्ये, आळं, लसूण आणि सुकं खोबरं आपण जे भाजलंय कांदा आणि खोबरं ते आपण टाकून घेऊया. आता आपण हे वाटण वाटायला नेऊया. कांदा खोबरा आणि आळ, कांदा खोबरं, आळ, लसूण आणि हे बघा गरम मसाला घेतला 1 टीस्पून,
थांब अजून घेते थोडा.
1.5 टीस्पून घेतलाय, अजून अर्धा घेतला आपण. आता हे वाटण वाटून घेऊया. आपण इथे 2 टेबलस्पून तेलामध्ये 2 टीस्पून राई टाकली आणि 1/4 टीस्पून म्हणजेच पाव चमचा आपण इथे जिरं टाकलं. राई तडतडून देऊया. राई तडतडली की आपण कांदा टाकून घेऊया. आपण इथे 3 कांदे घेतलेत बारीक चिरून. तेलावर छान परतून घेऊया कांदा.
आपण पाव चमचा हिंग टाकला, हे बघा.
आता आपण जे वाटण वाटलेलं ते टाकून घेऊया.
कांदा, खोबरं, गरम मसाला सगळं वाटलं ना आपण, आळा मिरची.
आता हे वाटण चांगलं तेल सुटेपर्यंत आपण परतून घेऊया. आपण Chana masala करायसाठी काळे चणे पाव किलो रात्री भिजत टाकले होते. आता आपण मीठ टाकून 3 शिट्या काढून शिजवून घेतले. आपण इथे 3 कच्ची केळी घेतलीत, त्यांची सालं काढून आपल्याला हवे तशा आकारात कापून घ्यायची. आम्ही जाड जाड अशी मोठी मोठी कापून घेतली. आपला मसाला परतून झालाय.
हा आगरी मसाला आहे.
हा, आता आगरी मसाला 2 टीस्पून टाकला, 3 टीस्पून आपण आगरी मसाला,
तीन टीस्पून आणि हा 2 काश्मीरी मिरची पावडर,
2 टीस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर,
अर्धा चमचा हळद, हा थोडा गोडा मसाला.
थोडंसं आता आपण झाकण देऊन शिजवूया मसाला. आता 5 मिनिटं झालेली आहेत. आता आपण केळी टाकून घेऊया.
हे बघा केळी आणि सुरण आहे.
मसाला आपला छान शिजलाय, केळी टाकून घेऊया.
बघा सुरण आहे.
थोडासा सुरण आणि केळी आहेत. केळी आपण 3-4 घेतलीत आणि केळी खूप छान लागतात याच्यात. सुरण तर एकदम सुंदर टेस्टी लागतो, म्हणजे असं वाटतं चिकन खातोय आपण, एवढा टेस्टी लागतो. आपण मीठ टाकलं 1 टीस्पून.
आपण परत टाकायचं कमी पडलं.
आम्ही हे 7 लोकांसाठी जेवण बनवतोय. आता आपण झाकण देऊया याच्यावर.
कोण करणार घरी?
आता ना आपली बघा आपले चणे पण हे आपले केळी परतून झाली त्याच्यात. आता आपण आपले चणे जे आहेत ना ते टाकून घेऊया.
आपण थोडीशी साखर टाकतोय.
थोडं पाणी टाकलं आपण वाटण्याच्या भांड्यामध्ये, आपण जे वाटण वाटलेलं त्याच्यात थोडं पाणी टाकून घेतलं आणि ते टाकलंय. आता आपण मस्त हे ग्रेव्ही पण आपली होईल.
हळू सांडेल. असं थोडंसं पाणी घालायचं.
आपण इथे 1 ग्लास पाणी टाकून घेतलं. आपल्याला किती रस्सा बनवायचा आहे त्या हिशोबाने आपण इथे पाणी टाकून घेऊया.
मध्ये आपण ग्रेव्ही करून घेतली. एक ग्लास पाणी टाकलं आपण आणि ग्रेव्ही करून घेतली. आता आपण झाकण लावूया कुकरला. झाकण लावून आहे ना शिट्या घेऊया आपण कुकरला.
आता आपली भाजी झालेली आहे बघा, मस्त तेल वगैरे सुटले बघा, मटणासारखा तर आलेला आहे एकदम तेलाचा, तरी आलेली आहे.
तरी
तर आपण आता जरा आटून बघूया.
अशी भाजी बनवाल ना तर चार लोकांकडून तुम्ही वा.